ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी, लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग. ओम तत्सत मंत्राचे महात्म्य भाग दुसरा. ओव्या आहे 335 ते 341. ज्ञानदेवाने श्लोकातील श्रुतीने ओम तत्सत या मंत्राचा नामनिर्देश कशासाठी केला आहे ते स्पष्ट केले आहे.
हेही असो प्रजापती शक्ती जे सृष्टी करीती ते जया एका आवृत्ती नामाची.
हे देखील राहू दे. ब्रह्मदेवामध्ये जी सृष्टी उत्पन्न करण्याची शक्ती आहे ती ज्या एका नामाच्या आवर्तनाने आलेली आहे.
पै सृष्टीची या उपक्रमापूर्वी गा वीरोत्तमा वेडा ऐसा ब्रह्मा एकला होता.
परंतु सृष्टीच्या आरंभापूर्वी हे वीरोत्तम अर्जुना, ब्रह्मदेव एकटा वेड्यासारखा गोंधळलेला असा होता.
मज ईश्वरा ते नोळखे ना सृष्टी हे करू न शके तो थोरू केला एके नामे जेणे.
मला ईश्वराला तो ओळखत नव्हता आणि सृष्टीही करण्याचे त्या सामर्थ्य नव्हते. तो ज्या एका नावाने समर्थ केला.
जयाचा अर्थू जीवी ध्याता जे वर्णत्रयाची जपता विश्वसृजन योग्यता आली तया.
ज्या नामाच्या अर्थाचे अंतःकरणात चिंतन केल्यामुळे आणि ज्या नामाच्या तीन शब्दांचा म्हणजे ओम तत् सत यांचा जप केल्यामुळे त्याला म्हणजे ब्रह्मदेवाला सृष्टी उत्पन्न करण्याची योग्यता आली.
तेधवा रचिले ब्रह्मजन तया वेद दिदले शासन यज्ञ ऐसे वर्तन जीविके केले.
तेव्हा त्याने ब्राह्मण लोक उत्पन्न केले व त्यांना आचरणाची पद्धती शिकवणारे वेद दिले आणि यज्ञासारखा धंदा म्हणजे कर्म हे उदरनिर्वाहार्थ उत्पन्न केला.
पाठी नेणो किती येर सृजिले लोक अपार झाले ब्रह्मदत्त अग्रहार तिन्ही भुवने.
नंतर किती असंख्य लोक ब्रह्मदेवाने उत्पन्न केले हे कळत नाही व त्या उत्पन्न केलेल्या लोकांना तिन्ही भुवने हे ब्रह्मदेवाने दिलेले इनाम झाले.
ऐसे नाम मंत्रे जेणे धातया अढंच करणे तयाचे स्वरूप ऐक म्हणे श्रीकांत होतो.
असे ज्या नाममंत्राने ब्रह्मदेवाला थोर केले त्याचे स्वरूप तू ऐक असे तो लक्ष्मीचा भरता श्रीकृष्ण म्हणाला.
ज्ञानदेवानी ओम तत्सत या मंत्राचे महात्म्य आधी स्पष्ट केले. पुढे श्लोकातील उत्तरार्धातील ब्राह्मणाः व ब्रह्मणः असे दोन्ही पाठ स्वीकारून ज्ञानदेवानी विवेचन केले आहे.
ज्ञानदेव सांगतात की सृष्टी सृजन करण्याची शक्ती असलेल्या ब्रह्मदेवाने सुद्धा याच नामाच्या जपाने सृष्टीचा उपक्रम केला आणि याविषयी भागवतात कथानक आलेलं आहे. शुकमुनी परीक्षित राजाला सांगतात की ब्रह्मदेव कल्पाच्या आधी अज्ञान होऊन बसला होता. आपल्या ज्या जन्मस्थानाच्या कमळासनावर बसला होता तेथे त्याने जळात बुडी दिली, पण त्याला त्याचा ठाव लागेना. मी कोण, हे कमळासन कुठले, याचे मूळ कोठे आहे, याचा शोध घेण्यासाठी त्याने जळामध्ये बुडी दिली, पण सहस्र वर्ष होऊन गेली तरी त्याच्या हाती कमळ मूळ काही आलं नाही. चार खाणींमध्ये 84 लक्ष जीव योनींची निर्मिती कशी करावी हेही त्यास कळेना आणि म्हणून तो भगवंतांना दीन होऊन शरण गेला. भगवंतांना ते कळून आले व त्यांनी त्याच्यावर कृपा केली. सृष्टी निर्माण कार्य कसे करावे या विचारात असताना ब्रह्मदेवाला तप तप असा शब्द दोनदा ऐकायला आला. तेव्हा आपल्याला तप करण्याची आज्ञा मिळालेली आहे असं समजून ब्रह्मदेवानं तप केलं. त्या तपाने भगवान प्रसन्न झाले व त्यांनी त्याला सृष्टी निर्माण करण्याचे ज्ञान दिले. तेच कथानक ज्ञानदेवाने आपल्या शब्दात मांडले आहे. ज्ञानदेव सांगतात, हेही असो प्रजापती, शक्ती जे सृष्टी करीती ते जया एका आवृत्ती नामाची. गोंधळून गेलेल्या ब्रह्मदेवाला एका नामाच्या आवर्तनाने सृष्टी निर्माण करण्याची शक्ती प्राप्त झाली. ते नाम म्हणजे ओम तत्सत. तेव्हा त्याने आधी ब्राह्मण उत्पन्न करून त्यांना आचरण शिकवणारे वेद निर्माण केले व त्यांच्या निर्वाहासाठी यज्ञकर्म निर्माण केले. नंतर त्याने असंख्य लोकांची निर्मिती केली. त्यांना राहण्यासाठी भुवने निर्माण केली व ती भुवने त्यांना दानात देऊन टाकली. असे या नामाचे सामर्थ्य आहे. ब्रह्मदेव प्रत्येक कल्पात वेदासह सृष्टी निर्माण करतो असे धर्मशास्त्रात सांगितलेले आहे. ही प्रेरणा व शक्ती त्याला ओम तत्सत या नामामुळे प्राप्त होते. ब्रह्मणा म्हणजे ब्रह्मदेवाने आणि ब्राह्मण म्हणजे ब्राह्मण. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली आणि त्यात त्याने प्रथम ब्राह्मण निर्माण केले व त्यांना वेदमंत्र दिले. असं म्हणून ज्ञानदेवाने ब्रह्मणः व ब्राह्मणः असे दोन्ही पाठ स्वीकारून विवेचन केलेलं आहे. पुढे ज्ञानदेव या नामाचा विनियोग कसा करावा ते सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.